हाय, हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आत्ता वाजलेले आहेत 9 आणि जस्ट माझा आंघोळ करून आवरलेला आहे. आज लेट झाला कारण घरी कोणीच नाही आहे आणि मग त्यामुळे काय निवांत निवांत, कारण स्वयंपाक पण दुपारी करायचा आहे. आत्ता फक्त नाश्ता करणार आहे शेट, ते पण बिस्किट आणि चहा. बिस्किट घेऊन आलेले आहे मी. आणि मग म्हटलं चला आता देवपूजा करायच्या अगोदर देवांना जरा क्लीन करूया. आणि त्यातून पितांबरी पण नव्हती घरात आणि मग म्हटलं आता बिस्किट आणायला गेल्यावरती पितांबरी पण घेऊन येऊया. पण त्यावरती मी काही एक्सपायरी डेट बघितली नाही. आणि एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं चिंचाने देव घासल्यावरती क्लीन निघतं, स्वच्छ दिसतात. पण मी सगळीकडे बघितली शेजारी पाजारी चिंच, पण मला काही कुठे भेटलीच नाही चिंच. तर म्हटलं असो आता याने तरी क्लीन करावं, आता बरेच दिवस झाले घरांमध्ये मला प्रॉब्लेम चालू होते, त्यामुळे मग काही देवांकडे लक्षच नव्हतं. आणि आता फार धुळीने त्याने खराब झालेले आहेत. आणि एवढे थोडे देव आहेत आमचे, ते पण ना म्हणजे असं हे झालं, मग मला हे होतं. तर म्हटलं चला. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. आणि मी आता ठेवलेला आहे चहा, तोपर्यंत त्यांचं आवरेल आणि मग चहा बिस्किट खायचं आणि दुपारी चपातीला कणिक वगैरे मळून ठेवणार. पण हे पहा असे झालेले आहेत आमचे देव, एवढे खराब खराब. तर आता मी एवढेच आहेत आमचे, ते चांगलं मस्त स्वच्छ करून घेते आणि केल्यानंतर ना मग देवपूजा मांडते. <clears throat> आणि त्याचा अस्तर पण धुवून टाकलेला आहे इथे पुढे खिडकीत वाळायला, कारण तिथून ऊन येतं, म्हणलं तोपर्यंत हडकून जाईन ते म्हणून. तर चला घेते आवरून. तर गाईज या चहा बिस्किट खायला. देव घासून झाले, म्हणलं नाश्ता करा मग देवपूजा करा. तर हे पहा आपले देव आता घासल्यानंतर ना कसे क्लीन झालेले आहेत, चकाचकमध्ये इतके छान निघलेत ना, भारी वाटते. पण मला ते चिंचण घासायचे होते, आणखी छान निघले असते असं मला वाटते. मी एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं. पण असं चिंच नाही आहे, नेक्स्ट टाईम नक्की भेटल्यानंतर नक्की हे करेन मी. पण आता घासून पुसून वाळून झालेलं आहे देव. आता देवघरात मांडूया आपण. आणि गाईला पण मी घासलं कारण धूळ बसली होती <clears throat> त्यामुळे. आणि आता इकडे देवघरात थोडंसं खराब झाले, पोरं असल्यामुळे खराब होऊन जातं सारखं क्लीन केलं तरी. तर असं आता मी थोडंसं खाली पण ह्याचा पाया घासून घेते, जेणेकरून ते भारी वाटेल. आणि सगळं खराब करतात पोरं, सगळं म्हणजे लाईट बोर्डपासून त्यांनी खराब करून टाकलेले, एवढे आमचे <laughs> लेकरं हे इथं. तर असं त्याला आता घासल्यानंतर ना त्याची शाईन जाते, पण तेलगाचा पणा पण त्याच्यावर निघत नाही, त्यामुळे ते घासावंच लागते. आणि ह्या देवांना काय पुसावं लागतं, तर ह्यांना पुसायचं, बाकीचं काही नाही.
तर मी आत्ता बनवलेलं आहे मसालाची भेंडी बनवली मसाला आणि थोडी कणिक भिजवून ठेवली. म्हटलं ज्या वेळेस लागून त्यावेळी, म्हणजे ज्यावेळेस जेवण करायचे त्यावेळेस 2-3 चपात्या लाटता येते म्हणून मळून ठेवली. आणि नंतर ना भांडी चहाची कणकीची त्याची सगळी 2-4 पडले तेवढी घासून टाकली. आता तुम्हाला दाखवते मी केलेली देवपूजा. सो ही झालेली आहे माझी देवपूजा. अगरबत्ती संपत आलेली आहे आणि मी थोडी वेगळी ह्यावेळेस वेगळ्या मेथडने मांडलेलं आहे ते, पण खरंच खूप छान दिसतात ते. बऱ्याच दिवसांना 4-5 दिवसातून देवाची एवढी ही झाली असं होतं, कारण ते नॅचरल आहे. सो तर आता मी बाकीची कामं आवरायची आहेत मला, त्यानंतर ना माझं दुसरं मेन काम आहे ते आवरायचं. आता कणिक ही भिजवाय ठेवलेली आहे ते आता फ्रीजमध्ये ठेवून देते. कॅडबरी कुठे पडली? आणि त्यामध्ये आमच्या शेटच्या कामावले यांनी त्यांना मी अंडी सांगितली होती म्हणजे शेटनी, तर त्यांनी 35 अंडे आणून दिलेले आहेत. सो तर ते ठेवले. आणि शिळ्या भाकऱ्या आहेत त्याला लागलेल्या आहेत मुंग्या, त्यामुळे ते जरा बाहेर ठेवून देते, म्हणजे ते दूध घालायला आले की त्यांना देऊन देते. तर आत्ता मी चाललेले आहे बाहेर आणि शेट गेलेला आहे साईडवरती, त्यांना दुपार होईल तोपर्यंत म्हटलं चला आपलं काम करून घेऊया. आणि आता मग आल्यानंतर ना स्वयंपाक करायचा, पण आता ऊन वाढलं आहे ते नको वाटतंय, पण आता शेट नाहीत म्हणलं मला एकटीलाच जावं लागणार आहे आणि ते पण चालत. तर चला. तर मी आले होते शिवानी पार्लरमध्ये. सो ॲब्रो केले, वॅक्स केलं आणि हेअर स्ट्रेटनिंग पण केलं. सो माझे केस कसे छान दिसतात एकदम स्मूथ स्मूथ, आणि माझे केस आहेत तसे छान, पण मला करायची इच्छा होती म्हणून मी अगोदर ट्राय केलं, बघूया आता. आता केलेलं आहे 2 चपाती आणि 3 पोळी, कारण शेटला जास्त आवडते. सो माझ्या केसांचं मी स्ट्रेटनिंग केलेलं आहे आणि थोडी कट केले केस माझे एवढे होते, तर आज एवढे केले, पण जाऊ दे छान वाटतात आहेत, सिल्की सिल्की वाटतात आहेत. तर चला जेवण करून घेऊया, 2:30 वाजत आले आणि थोडी खरेदी केली. शेट कुठे? तर आता मी घेतलेलं आहे जेवण करायला चपाती आणि भेंडी. तर शेट गेलेला आहे सलूनला, शेटला माझा हिसाळा आला म्हणून ते गेले. तर आता त्यांना यायला जरा वेळच लागेल, त्यामुळे मग म्हटलं मी जेवण करून घेते, कारण मग जिमच्या अगोदर निदान 2 तास तरी जेवलेलं बरं, म्हणून आता 2 वाजून गेले, 4ला जावं लागतं, म्हणून मग आता म्हटलं चला आपण करून घेऊया.
आणि त्यानंतर ना मी आत्ता वाजलेले आहे 4, सो चेंज केलं आणि आत्ता मी चाललेले आहे जिमला, कारण जिमचा टायमिंग झाला होता. माझी फ्रेंड आझादी मला घ्यायला येते तिथं रोडवरती, मग तिथून आम्ही दोघीजणी स्कूटीवर जातो. मला काही जमत नाही पण तिला येते, मग तिच्याबरोबर मी जाते आणि मग माझं तेवढंच जायचं, चालत जायचं वाचतं. तर thank you आझादी. आणि त्यानंतर ना मला बनवायचं होतं नॉनव्हेज, तर त्यासाठी थोडंसं सामान घ्यायला मी गेले होते प्रवीण किराणामध्ये आणि तिथं आमचं खातं आहे.
तर काहीच मी इतके दमले ना आता एवढ्यात, कारण इकडे टाकलेलं आहे तांदूळ, उकळी काढायची, नंतर बिर्याणी लावायची, इकडे टाकलेलं आहे चिकन शिजायला, इकडे मसाला परतून घेतलेला आहे, खोबरे, कांदा, तांदूळ आणि डाळ आणखी भाजायची आहे. कांदा बिर्याणीसाठी हे केलेला आहे. आणि असलं गरम होतं आहे ना, मग इतकं गरम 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 होतं आहे. त्यासाठी आणलेला आहे मी माझा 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 फेवरेट आहे, कारण एवढ्या गरमीत एवढं स्वयंपाक करायचं म्हटल्यावर एवढं तर बनतं आहे. आणखी सुक्कं करायचे बरंच काम आहे. कुकर बी शिट्टी देणार आहे, माझं कुकर असं झालं आहे की बापरे, मला बघा कसं झालं आहे माझं तोंड, किती घामाने डबडबले मी, एवढी धावपळ धावपळ झाली माझी नुसती आज. आणि केसांचं माझ्या गरमीने आहा भारी वाटते. आता हा संपवत संपवत सगळं स्वयंपाक करून घेते, तोपर्यंत ह्याच्यात हे टाकते, कोथिंबीर टाकते, नाही तर कोथिंबीर घ्यायची माझ्याच्याने. आणि सगळं सामान घेऊन आले मी, पण गडबडीत काही विसरू नये, म्हणजे असं तांदूळाला पण उकळी आहे ना, केव्हाच ठेवले, पटपट होतच नाहीये. तर काही आवरते मी, आवरल्यानंतर ना तुम्हाला दाखवते कसं काय काय बनवले, पण खरंच खूप गडबड झाली आहे मला. तर कसं होते आणि काय होते काय माहिती. तर असो, चला. तर गाईज हे आपले झालेले आहे हॉटेलसारखी कलरबाज बिर्याणी आणि ह्यामध्ये मी लाल आणि हिरवा कलर मिक्स केला आहे, तो टाकलेला आहे. बिर्याणी झाली. त्यानंतर ही बघा आपली तरीबाज कढी, म्हणजे रस्सा थोडक्यात. सो मस्त अशी तरी आलेली आहे आणि कधी ताव बांधून असं झालेलं आहे, पण कंबर एवढं गेलं ना माझं. त्यानंतर ना भाकरी झाल्या, एवढ्या टोपलंभर भाकरी केल्या मी. सो ज्वारी आणि बाजरी <laughs> मोठे मोठे केल्या, कारण कॅपॅसिटी नव्हती, एवढं असं केलं. त्यानंतर ना आपलं सुक्का फ्राय केला, तर सुक्का फ्राय पण छान झालेला आहे. त्यानंतर ना आळणी पण ठेवलेलं आहे पोरांना आणि दिदींना, त्यांना छोटं बाळ आहे त्यामुळे. आणि हे सगळं आपलं रेडी झालेलं आहे. आणि आता मला ना कंटाळा आलेला आहे, कारण कंबर एवढं माझं गेलं ना कामातून, कारण मी जिमवरून आल्यापासून माझं चाललेलं आहे स्वयंपाकाचं. आणि त्यामध्ये बाजरीचं पीठ नव्हतं, ते मी पीठ आणि दळाई टाकलं शेजारी आणि मग हे सगळं पटपट आवरून घेतलं. एवढं सोपं नाही आहे एवढे 4-5 पदार्थ एकदम करणं आणि एवढ्या कमी वेळात. आणि माझं आता आवरलेलं फ्रीजमध्ये इकडे तिकडे झालेलं आहे झुरळ. तर असो, मी आता परत माझा माझा पिते कारण दमले मी आता, असं कंबर कधी हे होईन असं झालेलं आहे. आणि काही आजच्या व्हिडिओची एंडिंग इथेच करते, कारण आता मला परत कॅपॅसिटी नाही आहे व्हिडिओ शूट करायला. आणि जेवण ते झाल्यानंतर मग बापरे किती राडा पडतो ते तुम्हाला माहितीच असेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आता त्याचा सबस्क्राईब करा. आणि उद्या आम्ही कुठेतरी जाणार आहे, त्यामुळे चॅनलला आपल्या कनेक्ट राहा. आणि बाय. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या उद्याच्या व्हिडिओमध्ये.